या सगळ्यानंतर पुढे इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षी दांड्या उडण्याचं प्रमाण जास्त, हे सगळं टाळून डायरेक्ट सेकंड इयर डिग्री इंजिनिअरिंगला जाण्याचा शॉर्टकट is diploma engineering. तिसरं महत्त्वाचं म्हणजे ज्या ब्रांचमधनं डिप्लोमा केला त्याच ब्रांचमध्ये पुढे डिग्री इंजिनिअरिंग करत असल्यामुळे डिग्रीचा कोर्स सोपा जातो. आणि चौथा ॲडव्हान्टेज, ज्यांना डिप्लोमा झाल्यानंतर असं लक्षात येईल की झालं एवढं शिक्षणच फार झालं, त्यांना diploma engineering becomes itself as a professional qualification. म्हणजे आत्ता सुद्धा भारतातला सगळ्यात मोठा रिक्रुटर जो आहे तो आहे इंडियन रेल्वेज. हजारो लोक दरवर्षी इंडियन रेल्वेमध्ये घेतली जातात आणि रेल्वेचे जे किंवा आपली लोकल आहे त्याचे जे ड्रायव्हर आणि गार्ड आहेत हे सगळे डिप्लोमा इंजिनियर्स आहेत. डिप्लोमा मेकॅनिकल, डिप्लोमा ऑटोमोबाईल, तरी लाखभर रुपये महिना पगार कमवतात, म्हणजे काही कमी नाही. पण आता कुठलीच गोष्ट फक्त फायदे घेऊन येत नाही, तोटे पण आहेतच. डिप्लोमाचे तोटे काय, स्पेशली ज्यांना डायरेक्ट सेकंड इयर डिग्री इंजिनिअरिंगला जायचंय त्यांच्यासाठी डिप्लोमाचे तोटे काय आहेत? एक, नंबर ऑफ सीट्स. बारावी नंतर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेला जायला जर शंभर सीट्स असतील इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगला तर डिप्लोमा नंतर फक्त दहा सीट्स असतात. So number of seats are reduce to ten percent. दुसरा डिसएडव्हान्टेज, अरे इथं आमच्या पोरांना बारावी नंतर, आता इथं बारावीची मुलं आहेत मला माहिती आहे, त्यांना अजून कळत नाही आपल्याला मेकॅनिकल इंजिनिअरिंग निवडावं का इलेक्ट्रिकल निवडावं का इलेक्ट्रॉनिक्स निवडावं, कॉम्प्युटर निवडावं का I T निवडावं का सिव्हिल निवडावं, काय निवडावं. बारावी नंतर कळत नाही, तर दहावी नंतर ब्रँच निवडायची. कोणतरी सांगतं जा मेकॅनिकलला चालला, तर काहीच कळत नाही, शक्यच नाही कळलं. तिसरा डिसएडव्हान्टेज, जी कॉम्पिटिशन टाळली ना अकरावी बारावी ते सीईटी जेई, ती सगळी कॉम्पिटिशन डिप्लोमाच्या तिसऱ्या वर्षाला अंगावर घ्यावीच लागते. कारण डिप्लोमाच्या तिसऱ्या वर्षातनं डिग्री इंजिनिअरिंग सेकंड इयरला जाण्यासाठीचा जो मार्ग आहे तो आहे डिप्लोमाच्या तिसऱ्या वर्षाच्या मार्काच्या आधारे. आणि मग डिप्लोमा नंतर डिग्री इंजिनिअरिंगला सेकंड इयरला डायरेक्ट सीओईपीला ॲडमिशन पाहिजे असेल तर किमान नाईन्टी फाय पर्सेंट मार्क्स पाहिजेत, दहावीला नाही, डिप्लोमाच्या तिसऱ्या वर्षाला. त्यामुळे जे अजूनही या कन्फ्युजनमध्ये आहेत त्यांनी या सगळ्याचा विचार करून बॅलन्स व्ह्यू घ्यावा. आणि मग सगळं एवढं करून झाल्यावर सुद्धा वेळ सायन्स कॉमर्स आर्ट्सची वेळ येते ना, तेव्हा आजही मी जे काय बघितलंय, पालकांचा पहिला आग्रह, तू काय आहे मला सांगू नको, तू सायन्स घे, अकरावी बारावी सायन्स कर, नंतर तुला लागलं तर आर्ट्स कॉमर्सला जा, काय प्रॉब्लेम नाही, पण अकरावी बारावी सायन्स कर. का सायन्स म्हणून ह्या ऑपॉर्च्युनिटी मिळतात. मी त्या पोरल बोलतो, इकडे रे, तुला मेडिकलला जायचं का, डॉक्टर भेटतो, इंजिनियर काय आहे, संशोधन वगैरे करायचं काय, म्हणलं काही नाही तसलं करायचं. Information technology, biotechnology, agriculture, architecture, merchant navy, pilot, असं काही करायचंय का? हा तसं काही नाही करायचं. मग मग जायचं कशाला सायन्सला? ते हे एवढं म्हणजे हेच, ह्याच्यापेक्षा वेगळं काही मिळत नाही सायन्समधनं. मग जर त्यातलं काहीच करायचं नाही तर बळ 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 ते अकरावी बारावीचं सायन्सचं लोड घ्यायचं आहे कशासाठी? याचं एकमेव कारण, विशेषतः पालकांची एक मानसिकता अशी आहे की आर्ट्स कॉमर्सला गेला म्हणजे भिंतीवर लावायच्या डिग्र्या तयार होतात.
त्यामुळे तिकडं जायचं नाही, साफ चुकीचं आहे. बारावी आर्ट्स, बारावी कॉमर्स, बारावी सायन्स कशात नाही जात, तुम्हाला भरपूर संधी उपलब्ध आहेत. मी आता तिकडंच पहिल्यांदा येणार आहे. I I T Mumbai, I I T Delhi अशा I I टीजमध्ये जायचं असेल तर सायन्सला गेलं पाहिजे. जेई मेन्स, जेई ॲडव्हान्स यात सुद्धा आपल्याला पहिल्या पाच हजारात नंबर तर I I T Mumbai, I I T Delhi दिसते असा समज आहे. खोटा आहे. आर्ट्स कॉमर्सच्या पोरांना सुद्धा बारावी नंतर I I T Mumbai, I I T Delhi, I I T Guwahati सकट पाच I I टीजमध्ये प्रवेश मिळू शकतो, कारण या सगळ्या I I टीजमध्ये डिझायनिंगचं वेगळं स्कूल आहे आणि त्या डिझायनिंगच्या कोर्सला ॲडमिशनसाठी मात्र वेगळी एंट्रन्स एक्झाम आहे आणि त्याचा या जेईशी काही संबंध नाही. त्या एंट्रन्स एक्झामला आर्ट्स, कॉमर्स, सायन्स सगळी पोरं बसू शकतात. आणि मग product designing, interior designing, fashion designing, communication designing यापैकी आज वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळू शकते थेट I I टीजमध्ये आर्ट्स, कॉमर्स, science कोणालाही. आणि मग काय डिझायनिंगमध्ये फक्त I I T असं नाही ना, N I D National Institute of Designing Ahmedabad, N I F T National Institute of Fashion Technology Navi Mumbai, याच्या सकट गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट्स आहे जिथं best of the best education available आहे. डिझायनिंगमधलं प्रत्येकाची एंट्रन्स एक्झाम वेगळी, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कुणीही जाऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याकरता जी एंट्रन्स आहे त्याला फक्त क्रिएटिव्हिटी स्किल्स आणि स्केचिंग स्किल्स एवढंच पाहिलं जातं. त्यामुळे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कुणीही जाऊ शकतं I I टीजमध्ये सुद्धा. दुसरं एक कॉमन अवेलेबल आहे, that is called as law, वकिली. बारावीनंतर पाच वर्षाचा कोर्स आहे, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स सगळ्यांकरता अवेलेबल आहे. हा एंट्रन्स आहे त्याला सुद्धा, पण एंट्रन्सचे विषय काय? दहावीपर्यंत इंग्लिश, दहावीपर्यंत जनरल नॉलेज, दहावीपर्यंत जनरल मॅथमॅटिक्स, दहावीपर्यंत रिझनिंग ॲबिलिटी आणि logical aptitude, legal aptitude, that's all. बाकी काही नाही आहे त्याला. आणि मग त्या सीईटीतून तुम्ही थ्रू झालात की आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कोणतंही पोरगं लॉला जाऊ शकतं. आत्ता आमच्या देशामध्ये परिस्थिती अशी आहे की पाच कोटी खटले वेगवेगळ्या कोर्टांमध्ये पेंडिंग आहेत, तर रोज हजारांनी दाखल होत आहेत. त्यामुळे ज्या व्यवसायाला मरण नाही त्याचं नाव वकिली व्यवसाय आहे. त्यामुळे तुमच्या स्किलवर तुमचा पैसा आहे आणि त्यामुळे तासाला एक लाख रुपयापासून वर्षाला एक लाख रुपयापर्यंत कमावणारे वकील आहेत, ज्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे. पण आर्ट्स, कॉमर्स, सायन्स सगळ्यांना अवेलेबल आहे. हल्ली कधीही तुम्ही टी व्ही लावा, चॅनेल सर्व करा, कुठल्या ना कुठल्या चॅनेलवर कुणी ना कुणीतरी स्वयंपाक करताना दिसतो. Hotel management, hospitality management, culinary art सगळे एकच. आणि यातलं काही करायचं असेल तरी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स सगळ्यांना संधी आहे बारावी नंतर, कारण त्याची पण एंट्रन्स एक्झाम आहे, नॅशनल लेवलची वेगळी आणि स्टेट लेवलची वेगळी, सब्जेक्ट दोन्हीचे एकच, English, general knowledge, reasoning ability, general mathematics, बाकी काही नाही.
फक्त हॉटेल मॅनेजमेंटचा एक आहे. एम्प्लॉयमेंट, सेल्फ एम्प्लॉयमेंट दोन्हीच्या संधी भरपूर, पण प्रचंड फिजिकल कष्ट करायची तयारी लागते. वेळेला बारा तास, चौदा तास, सोळा तास, अठरा तास फिजिकली काम करण्याची तयारी, हे या फील्डचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे ज्यांची ती मानसिक तयारी असेल त्यांच्यासाठी या फील्डमध्ये भरपूर संधी आहेत, काही प्रॉब्लेम नाही.